नमस्कार, मी Vaidya Aparna Prasad Deshpande, Tilakwadi, Nashik. पुदिना म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती पुदिन्याची चटणी. जेवताना डाव्या हाताला असलेल्या पदार्थात चटणी, लिंबू, मीठ, पंचामृत, कोशिंबीर वगैरे गोष्टींचा समावेश होतो. जेवणाची चव वाढवण्यासोबतच यांचे कार्य हे भूक वाढवणे, रुची वाढवणे, पचनास मदत करणे, जेवणाला पूर्ण षड्रसात्मक बनवणे असे असते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत ते पुदिन्याच्या औषधी गुणधर्मांविषयी आणि त्याच्या आहारातील महत्त्वांविषयी. पुदिन्याचा रस हा तिखट, पचनानंतरचा रस सुद्धा तिखट, तर कार्यकारी शक्ती म्हणजेच वीर्य हे उष्ण असते. आपल्याला आश्चर्य वाटेल, पण पुदिना उष्ण गुणांचा असतो आणि मुख्य गुणांचा विचार केला तर तो लघु, रुक्ष, उष्ण आणि तीक्ष्ण गुणांचा असतो. या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये उडनशील तेल असते, ज्यामुळे त्याचा अर्क आणि तेल आपण बनवू शकतो. पुदिन्याच्या विशिष्ट गुणांमुळे तो घेतल्यानंतर ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. दोषांवरील कार्य बघायचे झाल्यास पुदिना हा कफघ्न व वातघ्न आहे. अर्थात शरीरात कफ व वात दोष वाढले असता ते कमी करण्याचं काम तो करतो. आयुर्वेदात पुदिन्याचे महत्त्व सांगताना असे म्हटले आहे की पुतिहा कटुरुक्षाष्ण रोचनो दीपनो लघु हंती वात कफद्मानम शूलछर्दी कृमिंस्तथा. अर्थात तो रुचकर, भूक वाढवणारा, उष्ण, तिखट, लघु असून वात व कफनाशक, पोटात निर्माण होणारा गॅस कमी करणारा, पोटदुखी, उलटी, मळमळ, जंतांचा नाश करणारा असा असतो आणि म्हणून अधूनमधून पुदिन्याचे सेवन आपण केले पाहिजे. कोणकोणत्या लक्षणांमध्ये, व्याधींमध्ये पुदिना खावा ते आपण बघूयात. पुदिन्याचा बाह्य आणि अभ्यंतर अशा दोन्ही प्रकारे उपयोग होतो. बाह्यतः आपण पुदिना मुखदोषिका व त्वग्वैवर्ण्य यामध्ये म्हणजेच तेलकट त्वचेमुळे होणारे पिंपल्स आणि त्वचा काळवंडणे यात पुदिन्याच्या पानांचा लेप आपण वैद्यकीय सल्ल्यानुसार लावू शकतो. मुखदुर्गंध म्हणजे बॅड ओडर याची अनेक कारणे असू शकतात, जसं की तोंडाची, दाताची अस्वच्छता, मलप्रवृत्ती रोजच्या रोज न होणे, अपचन होणे, आतड्यातील जंतुसंसर्ग, कृमी यासारख्या सगळ्या कारणांनी निर्माण होणाऱ्या मुखदुर्गंधीत पुदिन्याची पाने चावून खाणे किंवा त्याच्या काढ्याने गुळणा करणे यामुळे फायदा होताना दिसतो. अभ्यंतरतः पुदिना हा भूक लागलेली असताना जेवण न जाणे, भूक कमी लागणे, उलटी मळमळ होणे, अपचन होणे, पोटात गॅस तयार होणे, सतत जंत होत राहणे, पोटात दुखणे, IBS अर्थात इरिटेबल बॉवेल सिंड्रोम ज्यामध्ये पोट दुखून मलप्रवृत्ती होते किंवा वारंवार आणि जेवणानंतर लगेच मलप्रवृत्ती होते यामध्ये, तसेच जुलाब होणे, अंगात बारीक ताप असणे इत्यादी अन्नवाह स्रोतसांच्या विकृतीत उत्तम कार्य करतो. पुदिना हा कफघ्न, आर्तवजनन, विषघ्न या गुणांनी श्वास लागणे, हृदय दौर्बल्य असणे, कष्टार्तव म्हणजे पाळीच्या वेळेस वेदना होणे, अनार्तव म्हणजे पाळी नियमित न येणे यासारख्या स्त्रियांच्या रोगामध्ये पण उत्तम काम करतो. तसेच स्थौल्य आणि सामान्य दौर्बल्य यासारख्या लक्षणांमध्येही आपण औषधांसोबत आहारात पुदिन्याचा समावेश केल्यास त्याचा फायदा होताना दिसतो.
पुदिन्याचे सेवन आपण कसे करू शकतो? तर उकळत्या पाण्यात पुदिन्याची पाने घालून झाकण ठेवणे व नंतर गाळून घेऊन सेवन करणे हा झाला फांट. किंवा पुदिन्याची पाने ठेचून घेऊन पाण्यात घालून ते सिद्ध जल आपल्या आवडीनुसार लिंबू रस, मध, सैंधव, साखर इत्यादी घालून घेणे किंवा आपल्या आवडीनुसार पुदिना, कोथिंबीर, लसूण, लिंबू रस, जिरे, सैंधव मीठ यांची चटणी करणे अशा विविध प्रकारांनी आपण पुदिन्याचे सेवन करू शकतो. या व्यतिरिक्त पुदिन्याचा अर्क किंवा तेलसुद्धा उपलब्ध असते. पुदिना घेताना किडनी स्टोन, उच्च रक्तदाब, गर्भवती महिला यांनी विशेष काळजी घ्यावी किंवा वैद्यकीय सल्ला जरूर जरूर घ्यावा. ह्याचे प्रमाण ठरवताना पुदिन्याचा रस हा 5 ते 10 ml मात्रेत म्हणजे 1 ते 2 टेबलस्पून, तेल घेताना 2 ते 5 ड्रॉप आणि फांट सेवन करत असाल तर 20 ते 40 ml एवढ्या मात्रेत सेवन करावा. आधुनिकानुसार पुदिना हा कार्मिनेटिव्ह म्हणजे गॅस बाहेर काढणारा, अँटीपायरेटिक म्हणजे ताप कमी करणारा, अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे सूजनाशक, अँटीबॅक्टेरियल म्हणजे जीवाणूनाशक, तर अँटीफंगल म्हणजे बुरशीजन्य विकारनाशक असा असतो. धन्यवाद.